भव्य शिबिर, भव्य शिबिर, भव्य शिबिर, शिबिर, शिबिर. सर्व नागरिकांना सूचित करण्यात येत आहे की शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व नागरिकांनी ह्या भव्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही नम्र विनंती. ह्या भव्य शिबिरामध्ये बीपी, शुगर, बॉडी थेरपी इत्यादी तपासण्या अगदी मोफत करून मिळतील. हो हो, आपण अगदी बरोबर ऐकलात. ह्या शिबिरामध्ये बीपी, शुगर, बॉडी थेरपी इत्यादी तपासण्या मोफत करून मिळतील. ह्या भव्य शिबिराचे ठिकाण लक्षात ठेवा, अमरावती रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. ह्या शिबिराची तारीख, वेळ आणि ठिकाण पुन्हा एकदा लक्षात ठेवा. शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत भव्य शिबिराचे ठिकाण आहे अमरावती रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक. धन्यवाद.